शिक्षण, कला, क्रीडा, समाजकारण, राजकारण अशा विविध क्षेत्रामध्ये लक्षणीय कार्य करून सोलापूरच्या सर्वांगीण विकासाला भरघोस योगदान देणारे नॅब सोलापूरचे संस्थापक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माजी सरचिटणीस, ज्येष्ठ नेते, माजी आमदार प्रकाश यलगुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं रंगभवन शेजारील त्यांच्या निवासस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, माजी सभापती देवेंद्र भंडारे, प्रदेश चिटणीस नरसिंह सादे, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, माजी नगरसेवक मनोज एलगुरवार, विनोद भोसले, नरसिंग कोळी, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगुळे, देवाभाऊ गायकवाड, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज म्हेत्रे, बाबुराव म्हेत्रे, बाबू विटे, रामसिंग आंबेवाले, नामदेव राठोड, पांडुरंग चौधरी तसेच इतर मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.